तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे हे बघा तोंडलीची भाजी. ही तोंडली आहे, मी स्वच्छ पाण्याने दोन बारीक चिरून घेतलेली आहे. इकडे पाणी आहे आपल्याला भाजीमध्ये वतायला. इकडे एक कांदा, एक टोमॅटो, कढीपत्ता, तेल, मीठ, हळद, आपला घरचा मसाला आणि ही डाळ आहे तुरीची आणि हे शेंगदाणे भाजून घेतलेत मी, शेंगदाणे भाजून घेतलेत. आणि इकडे आपली कढई गरम करायला ठेवली. ठीक आहे, तर आता मी याच्यात तेल वतते आधी. खूप छान होते बरं का तोंडलीची भाजी, माझी मम्मी करते आमची. आता टोमॅटो टाकलाय मी. आता आता कांदा भाजून घेतला, टोमॅटो टाकला. खूप छान होते तोंडलीची भाजी, तुम्ही ही नक्की ट्राय करा एकदा. तुम्हाला आवडते की नाही तोंडलीची भाजी नक्की सांगा मला. आता छान टोमॅटो भाजून घ्यायचा. मुलांना कधी कधी नाही आवडत कोणती कोणती भाजी, पण मी माझ्या मुलींना सगळं खायला शिकवलं. सगळ्या भाज्या खातात त्या, कोणती भाजी नको आई असं म्हणत नाहीत. का तर मी बनवताना पण त्याच पद्धतीने बनवते की मुलांनी खावे, नाहीतर मग काय होतं, मुलं मग नखरे असतात मुलांचे, हे नको आई मला भाजी, ती नको आई मला भाजी. त्याच्यामुळं कधी कधी त्यांच्या आवडीचंही करायला लागतं, पण सगळं खातात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही मला एवढं. ठीक आहे, आता आता काय करायचं, आता टोमॅटो पण भाजून झाला. आता ही जी तोंडली आहे ती टाकायची याच्यात, मसाला नाही टाकायचा आता, का तर टाकायचा तोंडली चांगली तेलात भाजून घ्यायची आणि मग मसाला टाकायचा. ठीक आहे, हे बघा, एक दोन मिनटं चांगली अशी वाफ देऊया तोंडलीला. चांगली तेलात भाजली ना म्हणजे छान होते तोंडली. हे बघा, आता एक मी पाच मिनटं अशीच ठेवणार आहे हिला तेलात, का तर आपल्याला भाजून घ्यायची आहे तोंडली तेलात, त्याच्यासाठी. खूपच छान होते तोंडलीची भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, हे बघा, बघा कशी दिसते एकदम छान छान. तिथं तोंडली भाजते आपली तेलात, तोपर्यंत मी याचं कूट वाटून घेणार आहे. बारीक नाही पण थोडंसं जाडसरच घेणार आहे. ठीक आहे, तर हे मी वाटून घेते आधी. हे बघा मस्त आपली तोंडली फ्राय झालेली आहे तेलात. आता याच्यामध्ये आपला हा मसाला टाकायचा सगळा, मीठ, हळद आणि मसाला आपला. ठीक आहे, आता ही आपली डाळ आहे तुरीची, ती पण टाकणार आहे मी. हे बघा, तुम्ही ही नक्की ट्राय करा अशी भाजी करायचं. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये मी कूट टाकणार आहे थोडं, थोडंसंच टाकायचं आहे आपल्याला, जास्त नाही टाकायचं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकतात, पण माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, त्याच्यामुळे मी कोथिंबीर नाही टाकत. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, हे बघा, वाव मस्त दिसते ना. आता ह्याच्यात पाणी होते, पाणी थोडं जास्त का ओतले मी, तर आता आपण डाळ टाकलेली आहे त्याच्यामध्ये तुरीची. तुरीची डाळ टाकलेली असली ना खूप छान होते मग. बघा कशी दिसते एकदम मस्त. ठीक आहे, तर आता बघा मी ही भाजी शिजवून घेते आधी आणि मग मी तुम्हाला दाखवते कशी झाली आपली तोंडलीची भाजी. बघा भाजी कशी दिसते, एकदम छान झालेली आहे. डाळ पण मस्त शिजली आहे बऱ्यापैकी. तर हे बघा खूपच छान झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.